जय शिवराय. 11 जुलै 2025ला युनेस्को समितीने महत्त्वाची घोषणा केली. शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या 12 दुर्गांना जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून प्रमाणित केलं. त्यापैकीच एक शिवनेरी दुर्ग. आज या गडावर आलो आहे. गडावर येण्यासाठी जुन्नर गावातूनच यावं लागतं. जुन्नरला छत्रपती चौकात शिवरायांचा भव्य अशा अश्वारूढ पुतळ्याचं दर्शन होतं. गडावर गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे. गडाच्या सुरुवातीलाच छोटे छोटे स्टॉल आहेत. तिथे काही वस्तू विक्रीला आहेत. थकवा आल्यावर लिंबू पाण्याचीही तिथे व्यवस्था केली आहे. बाजूलाच वन विभागाचे कार्यालय आहे. तिथे नोंदणी करूनच गडावर जाता येते. गड चढण्यासाठी जी पहिली पायरी लागते त्या पायरीचे दर्शन घेतले आणि गड चढायला सुरुवात केली. खरं म्हणजे बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी आपणास 7 दरवाजातून जावं लागतं. गडावर जाण्यासाठी राजमार्गाने गेल्यास सर्वांचाच प्रवास सुखकर होतो. पायऱ्या चढताना एक लक्षात आलं की इथल्या शिवनेरी प्रशासनाने या पायऱ्यांचे नवीन बांधकाम केलेले आहे. गडाच्या पायऱ्या चढून गेल्यावर सुरुवातीलाच एक मुख्य दरवाजा लागतो. पहिला दरवाजा, त्याला महादरवाजा असं म्हणतात. त्यानंतर पुढे गेल्यावर दुसरा दरवाजा लागतो, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. यात आतल्या बाजूने बुरुजावर चढून जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वर गेल्यावर संपूर्ण प्रदेशावर नजर ठेवण्यासाठीच ही व्यवस्था केली असावी. पुढे आल्यावर काहीशा पडक्या अवस्थेतला परवानगी दरवाजा लागतो. तिथून पुढे आल्यावर आपणास तिसरा दरवाजा लागतो, त्याचे नाव आहे पिराचा दरवाजा. याच किल्ल्यावर आपणास बौद्धकालीन लेण्याही पाहायला मिळतात. यानंतर लागतो तो चौथा दरवाजा, हत्ती दरवाजा. नावाप्रमाणेच बांधलेला हा अवाढव्य भव्यदिव्य हत्ती दरवाजा. या गडावर तयार केलेले गार्डन, गडावरची स्वच्छता, पाणपोई, स्वच्छतागृह यासाठी शिवनेरी प्रशासनाचे आभार मानले पाहिजे. पुढे काही पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला दिसतो तो पाचवा दरवाजा म्हणजे शिवाई दरवाजा आणि येथूनच आपण सरळ शिवाई मंदिरात प्रवेश करतो. शिवाई मंदिरात सागवान लाकडाचे सुबक बांधकाम केलेले सभामंडप असून गाभाऱ्यात गडदेवता शिवाई देवीची मूर्ती आहे. शिवाई देवीला जिजा मातेनं नवस केला, पुत्र झाला तर तुझ्यावरून त्याचे नाव ठेवीन, आणि म्हणून नाव ठेवले शिवराय. त्यानंतर पुढे गेल्यावर सहावा दरवाजा लागतो, तो मेणा दरवाजा. मेणा म्हणजेच पालखी. काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण खऱ्या अर्थाने बालेकिल्ल्यावर पोचतो. सातवा दरवाजा लागतो, त्याचे नाव आहे कुलूप दरवाजा. या परिसरामध्ये आपणास जुनी इमारत दिसते, ती आहे अंबारखाना, म्हणजेच धान्याचे कोठार. आजही चांगल्या स्थितीत हे बांधकाम आहे. पुढे आहे शिवकुंज स्मारक. शिवनेरी स्मारक समितीने शिवकुंज हे एक प्रशस्त स्मृती मंदिर बांधले आहे. चिरेबंदी दगडाचे किल्ल्यासारख्या अवघड ठिकाणी बांधलेले हे स्मारक आहे, मात्र खूपच सुंदर. सभा मंडपात चहूबाजूनी शिवचरित्रातली सुंदर सुंदर चित्रे लावली आहेत. मुख्य स्थानी चौथऱ्यावर एक सुबक ओतीव धातुशिल्प उभारले आहे. राजमाता जिजाऊंच्या पुढ्यात असलेल्या बाल शिवाजी हातातली छोटी तलवार फिरवीत आईला आपली भव्य स्वप्ने सांगतो आहे. अशा आविर्भावातला तो मायलेकरांचा पुतळा पर्यटक शिवभक्त भावल्या अंतरकरणाने पाहत राहतात. याच परिसरात बाजूला एक कमानी मस्जिद आहे. जवळच पाण्याचे टाके आहे. पुढे बाजूलाच हमामखाना आहे. पुढे गेल्यावर जी दुमजली इमारत आहे तेच शिवजन्मस्थळ. खालच्या खोलीत छत्रपतींचा पुतळा व पाळणा आहे. पायऱ्यांनी वरच्या मजल्यावर जाता येते. ही शिवजन्मस्थळाची वास्तू पाहून अंतःकरण भरून आलं. या आपल्या राजानं किती संघर्ष केला, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या राजाची धोरणं किती कल्याणकारी होती, रयतेचं हित राजा किती जाणत होता. जय राष्ट्रमाता जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज.